ए मार मार ए थांब थांब, पुढे पुढे जरा दाखवू दे कसं मारली ना अंड. हाय मित्रांनो, आज आपण जातोय, बर्थडेची पार्टी झालेली आहे आपली. ते बघा, चायनीज बिनीज आणलेलं होतं मस्तपैकी. ते आता पिशवी पॅकायला जातोय. हे बघा बर्थडे बॉय, बर्थडे बॉय इकडे बघ. काय काय केलं, अंडी फोडला नाही की स्प्राईट पण टाकली नाही वाटतं. सुजल, काय मग बर्थडेची पार्टी बिटी कशी झाली आपली? वाजवली. युट्यूबला जाणार आहे ब्लॉग. एक नंबर, एक नंबर. चला चला चला. बाबा, स्प्राईट कसा आहे? बड्डे बिड्डे मस्त आला ना एकदम. घाम राहणार. बाबा व्हायरल असतो.
आई भवानी, काय केलं मी तो?
धू धू. स्प्राईटचे लावतायत सर्व. ए मी का बोलतो, ए ए बाबा, त्याला ना वाहतुली ना खाली सोड ना त्याला.
आई
ए गप गप गप. ए रो अमित अमित नको. ए ए बाबा बाबा, ए बाबा, ए बाबा, काढा मारायच्या कर घर त्याला. ए नवऱ्यासारखा बसवा. ए ए नवऱ्यासारखा बसवा. ए हलत लावा. ए ए लावडा व्हिडिओ चालू आहे. ए ए हलत लाव, हलत लाव बाबा. ए उठ, ए उठ, ए उठ. ए अमित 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 उठ उठ जरा. ए हलत लावते हल. ए ए तोंड इकडे कर, तोंड इकडे कर. ए ए तुळसारा गवा, ए गवा. ए शिव्या नको, शिव्या नको. ए थांब थांब, हला हला. ए पत्रावल्याचा टी.
दादा, दादा, नवरा काढला की नवरी काढला? नवरे काढला. ए ढऊ उपसता बाय, ढऊ उपसता बाय, ए ढऊ उपसता बाय. सुजल, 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 गालाला लावा. बाबा उठ, बाबा उठ. दोन दोन नवऱ्याचे आलो एकदाच. ए ए, स्टार्ट, ए, चल ए ऋषभ, ऋषभ मार चल. ताडा माडाच्या, ताडा माडाच्या. ए चल. आ ए. आवा. हे पाय धरू नका टाकताना. स्टार्ट. Fake fake fake. ए. तू पण मोबाईल नाही आणला? ए लवकर. एवढ्या पाण्यात बुचकायला का वाटत नाही रे.